नमस्कार. देविका आता निरूपावरती खूपच चिडलेली असते. ती निरूपाला नाही नाही ते म्हणत असते. निरूपाला म्हणते, आई तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या माझ्या माहेरच्या लोकांना इथे बोलवण्याचा प्रयत्न करताय, पण का? काय गरज आहे? आणि तसंही तुम्हाला सारखं सारखं त्यांना का बोलवायचं आहे? मला सगळं काही समजतंय आई. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका जास्त नाटकं करू नकोस, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर. आणि खरं सांगू का देविका, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तुला काय वाटलं, तू माझ्यावरती आवाज चढवलास तर मी तुला घाबरेन? तर तसं होणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, पण तुम्हाला माझ्या वडिलांना इथे का बोलवायचं आहे? तुमचा त्यांच्या पैशावरती डोळा आहे ना? तेव्हा मात्र निरूपाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि निरूपा देविकाच्या सटासट कानाखाली हाणत बोलते, ए देविका, तुझ्या बापाच्या पैशावरती नाहीये मी. तू पैशाचा माज कुणाला दाखवतेस? या निरूपाला? एक गोष्ट लक्षात ठेव, या निरूपाने जर का ठरवलं ना तर आत्ताच्या आत्ता ती तुला बाहेर काढू शकते. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र निरूपा असं बोलताच देविका बोलते, आई तुम्ही मलाच बोलणार, तुम्ही माझाच अपमान करणार, पण एकदा तरी माझ्या बाजूने विचार करा. आई मी काही मुद्दामून करत नाहीये, माझे डॅड माझ्यावरती चिडले आहेत, तरीसुद्धा मी प्रयत्न करते ना. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, बघितलंस का निरूपा, बघितलंस चोराच्या उलट्या बोंबा. आधी स्वतः खोटं बोलायचं आणि जसं अंगाशी आलं तसं तुझ्यावरती टाकायचं. अगं याच देविकाचे लाड करायचीस ना तू, याच देविकाला पाठीशी घालायचीस ना, पण आज मात्र ती तुझ्यावरती आवाज चढवते, तुला नाही नाही ते बोलतीये. बघ निरूपा बघ, कळतंय का तुला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, सगळंच समजतंय मला, काही समजत नाही अशातला भागच नाहीये. देविका आज तू माझा अपमान केलास आणि तो अपमान मात्र मी कधीच विसरणार नाही. देविका मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, आई आई मी तुमचे पाय धरते, रागाच्या भरात मी जे काही बोलली त्याची मी माफी मागते. आई प्लीज, आई प्लीज असं नका ना करू, मला समजून घ्या ना. तेव्हा निरूपा जोरात देविकाला ढकलून देते आणि देविकाला बोलते, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय मला वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मात्र मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, आता मला हा विषय ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर सगळ्याच गोष्टी क्लिअरच होतील.
आणि हा विषय मात्र इथल्या इथे थांबवाच. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका तू आता माझ्याशी जो जो काही वाद घातलास ना त्याच्यावरून एक गोष्ट सिद्ध केलीस की तू आता कधीच माझ्या मनात जागा निर्माण करू शकणार नाहीस. ज्या मुलीचा मी रागराग केला त्या मुलीने कधीच मला उलटून उत्तर दिलं नाही, पण तू मात्र मला कायम उलटून उत्तर देत आलीस आणि या गोष्टीचं मात्र मला वाईट. तेव्हा मात्र मीरा देविकाला बोलते, देविका तू चुकलीस, तुला असं वागायची गरजच नव्हती. देविका आता मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, काही चुकीचं वागलेली नाही ती, निरूपाला सुद्धा असंच पाहिजे होतं. निरूपा आता जे काही वागतीये ना त्याच्याच चुकांची शिक्षा ती भोगतीये. मीरा एक गोष्ट सांगू का, निरूपाने तुला काही कमी त्रास दिला नाही. आणि देविका तू जे काही आता बोलतेस ना ते स्वतःचं सत्य लपवण्यासाठी, पण जसं तुझ्या या तापाचं सत्य मी सर्वांसमोर आणलं तसंच एक ना एक दिवस तुझ्या बापाचं सत्यसुद्धा सर्वांसमोर आणेन. कारण कुठेतरी माझ्या मनाला वाटतंय की तुझा बाप वगैरे कोणीच नाही आहे. तू जे सांगतेस ना तुझा बाप फॉरेनला आहे, तर तुझा तो बाप फॉरेनला वगैरे काहीच नाही. खोटं बोललेस तू खोटं, आणि एक ना एक दिवस हे सत्य सर्वांसमोर येणारच. तेव्हा मात्र निरूपा बोलते, माझा सुद्धा या गोष्टींवरती आता विश्वास बसायला लागलाय. आता मात्र मी तुला माफ करणार नाही आणि कधीच माफ करणार नाही, या गोष्टींसाठी तर अजिबातच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, देविका तुझे दिवस भरत चालली आहेत, आता बघ काय करायचं ते. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या उगाच शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव सत्या, तुला काय वाटलं तू आता जे काही करतोस ते योग्य करतोस? तू कशाला आमच्या गोष्टींमध्ये नाक खुपसतोस? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका ही वेळ तूच आणली आहेस स्वतः. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि सगळ्यांना आता कळून चुकलंय की तू खोटं बोलतेस देविका. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बाबा निदान तुम्ही तरी असं बोलू नका ना, बाबा निदान तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना, बाबा प्लीज. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा तूच सांग, माझा तर तुझ्यावरती विश्वास नाही आहे देविका आणि कधीच नसणार आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला निरूपा देविकाला मोठ्याने बोलते, देविका आता विषय समाप्त, आता तू ठरव तुला काय वागायचं आहे ते. आणि निरूपा लगेच मीराजवळ जाते आणि मीरासमोर हात जोडत म्हणते, मीरा मीरा खरंच मला माफ कर, या मुलीवरती मी जेवढं प्रेम केलं ना तेवढं कधीच तुझ्यावरती केलं नाही, पण आता मात्र माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. एक गोष्ट मला कळून चुकली आहे आणि ती म्हणजे शेवटचीच सांगते, तू खरंच लाखात एक आहेस. तेव्हा मात्र मीरा बोलते, सासूबाई अहो राहू देत, तुम्ही काही माझ्याशी चुकीचं वागलेला नाही आहात. सासूबाई तुम्ही निदान माझा विचार करता हेच माझ्यासाठी आता खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र लगेच देविका बोलते, असं काय करताय आई तुम्ही? आई तुम्ही या मीराचे गोडवे का गाताय? आई तुम्ही निदान माझा विचार करा ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला तुझा विचार करायचा नाही आणि तुझा विचार करायची मला गरजच वाटत नाही. आता सगळं काही संपल्याच जमा आहे आणि मला कळून चुकलंय की मला आता तुझ्याशी कोणताच वाद घालायचा नाहीये. देविका, आता सगळं काही समाप्त आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त करताय ना तर करा, पण एक विषय मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय लवकरात लवकर मला बंद करायचा आहे. त्यावेळेला मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूप चिडलेली असते. ती देविकाला बोलते, देविका विषय समाप्त झालेलाच नाही, आत्ता विषयाला सुरुवात झाली आहे. तुला शेवटचं सांगतेय, लवकरात लवकर तुझ्या बापाला इथं बोलव, नाहीतर तुझा बोजा बिस्तर आवर आणि आमच्या घरातून चालती पड, कारण मला तुझ्यासारखी खोटारडी मुलगी या घरात नको आहे. तेव्हा मात्र देविका निरूपाकडे बघतच राहते. देविका स्वतःशीच बोलते, काय गरज होती त्यांच्यावरती आवाज चढवायची, वाट लावलीस ना, आता काय करणार आहेस? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाची लायकी निरूपाने योग्य ओळखले का? आणि खरोखर आता तरी निरूपाच्या लक्षात येईल का की देविका खोटारडी आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.